जालन्यामध्ये मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. रस्त्यावरच्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत आणि त्यातच अखेर महानगरपालिकेनं त्यावरती ठोस पावलं उचलली आहेत. मनपाच्या वतीनं सध्या कुत्र्यांना पकडणं, निर्बीजीकरण आणि लसीकरण ह्या मोहिमेला सुरुवात केली आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला साधारण तीन दिवस लागतात. दररोज सरासरी पाच ते आठ कुत्र्यांवरती ही प्रक्रिया केली जाते. अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांनी सांगितलंय की ही मोहीम आता अधिक गतीनं राबवली जाणार आहे. भोकरदन नाका परिसरामधल्या मनपाच्या इमारतीमध्ये सुद्धा ही प्रक्रिया सुरू होणार आहे, ज्यामुळे शहरातील कुत्र्यांची संख्या नियंत्रणामध्ये आणता येईल आणि नागरिकांना मोठा दिलासा सुद्धा मिळेल. यावेळी नागरिकांना सावधानतेचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय की रात्रीच्या वेळी आपल्या मुलांना एकटं बाहेर सोडू नका. काही त्रास झाल्यास मनपानं जारी केलेल्या एजन्सीच्या मोबाईल नंबरवरती त्वरित संपर्क साधा आणि जालन्यातील नागरिकांना मोकाट कुत्र्यांच्या त्रासातनं दिलासा देण्यासाठी ही मोहीम कितपत यशस्वी ठरेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
तर भटक्या कुत्र्यामुळे दोन चार मुलांचे मृत्यू झालेले आहे चावल्याने आणि आपल्याकडून भरपूर तक्रारी आलेल्या आहेत. आपण काय उपाययोजना केलेली आहे?
यासाठी आपण एक अ, कुत्र्याचं जे काही आपण कॅप्चर करतो आणि आपण महानगरपालिकेतने एक स्वतःचा एक स्ट्रक्चर उभा करून तिथे एक आपण आउटसोर्सिंगद्वारे एक कॉन्ट्रॅक्टद्वारे एक एजन्सी नियुक्त केलेली आहे. त्यामध्ये आपण त्या ठिकाणी कुत्र्याचं निर्बीजीकरण करतो, त्यांना त्यांचं वॅक्सिनेशन करतो आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपण त्यांना जिथून उचललं होतं त्या ठिकाणी आपण त्यांना नेऊन ठेवतो परत. आणि अ, याची सध्याची जी काही कॅपॅसिटी आहे, दैनंदिन एक पाच ते आठ अ, कुत्र्यांचं सरासरी आपण निर्बीजीकरण करतो, कारण त्यांना तीन दिवस त्या ठिकाणी ठेवायला लागतं आपल्याला.
आतापर्यंत किती एजन्सी किती गाड्या फिरत आहे कुत्रे?
एक सप्टेंबरपासून आपलं हे दैनंदिन चालू आहे, परंतु हे नागरिकांची जी काही मागणी विचारात घेता आपल्याला याची क्षमता वाढवणं गरजेचं आहे. तर यासाठी आपण अ, भोकरदन नाक्यावर त्या ठिकाणी आपली एक अ, जुनी इमारत होती, त्या ठिकाणी आपण विविध एन जी ओच्या माध्यमातून तिथं आणखी केजेस अ, उपलब्ध करून घेत आहोत आणि त्याप्रमाणे केजेस उपलब्ध झाल्यानंतर लगेच अ, दैनंदिन जे काही आपण कुत्रे निर्बीजीकरण करतो तर त्याची संख्या वाढून जाईल आपली एकदमच आणि त्याने खूप मोठा फरक पडेल अशी अपेक्षा आहे.
नागरिकांना काय आव्हान?
अ, नागरिकांना आवाहन करतो की अ, रात्रीच्या वेळी थोडंसं बाहेर एकट्याने राहणं थोडंसं टाळावं आणि आमचे काही हेल्पलाईन नंबर अ, आपल्याला दिलेले आहेत, तर त्या हेल्पलाईन नंबरवर काही तक्रार असेल याबाबत तर आपण संपर्क करावा. धन्यवाद.